मुग्धाच्या शाळेत चित्रकला रांगोळी कथाकथन स्पर्धा झाल्या आज शाळेत बक्षीस समारंभ होता सर्व मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही आमंत्रण होते मुग्धा आणि तिचे आई बाबाही शाळेत आले होते त्यांनी मुग्धाच्या बाईंची भेट घेतली काय म्हणते आमची मुग्धा आईने बाईंना विचारले अभ्यासात हुशार आहे चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीसही पटकावलंय पण ते जास्त बोलत नाही घरी ही अशीच वागते का बाई म्हणाल्या हो आईने नाराजीच्या स्वरात उत्तर दिले तेवढ्यात प्रमुख पाहुणे आले जो तो आपापल्या जागेवर जाऊन बसला मुग्धा व तिचे आईबाबाही खुर्चीत जाऊन बसले बाई कार्यक्रमाच्या पुढच्या तयारीला लागल्या पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते बाईंनी त्यांचे स्वागत केले शाळेतील शिक्षिका जाधवबाईंनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली बक्षिसे देण्याचा कार्यक्रम पार पडला प्रमुख पाहुण्यांनी भाषणास सुरुवात केली प्रथम त्यांनी बक्षीस मिळवणाऱ्या मुलांचे अभिनंदन केले व बक्षीस न मिळवणाऱ्या मुलांचेही कौतुक केले बक्षीस मिळालेल्या मध्ये मुग्धाचाही नंबर होता मुग्धा मन लावून प्रमुख पाहुण्यांचे भाषण ऐकू लागली पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या सर्व मुले पोट धरून असली नंतर ते स्वतः लेखक कसे झाले हे त्यांनी सांगितलं ते म्हणाले मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता मात्र मी फार अबोला होतो मी कोणाशीही जास्त बोलत नसे रोज ज्या गोष्टी घडायच्या त्या मी माझ्या वहीत लिहून काढायचो अगदी बारीक सारी गोष्टी मी त्यात लिहित असे दिवसभर झालेल्या गोष्टी आठवून आठवून मी वहीत रोज रात्री लिहून काढत असे मला तो छंदच लागला होता रोज वहीत लिहिल्याशिवाय मला झोप येत नसे उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी मी स्वतः केल्या नित्यक्रम सोडून ज्या ज्या गोष्टी माझ्या नजरेस आल्या त्या सर्व मी लिहू लागलो त्यामुळे माझी निरीक्षण शक्ती वाढली स्मरणशक्ती वाढली माझी शब्दसंपत्ती वाढली छोटे छोटे प्रसंग उदाहरणार्थ शाळेतल्या घटना बागेतील चिंच बोरी हळूच कोणाच्याही नकळत काढणे लहान सहान खोड्या माझ्या हातून घडलेल्या चुका ताईशी भांडण मार चुकवण्यासाठी केलेला अभिनय सहलीची मजा विनोदी प्रसंग अचानक उद्भवलेले संकट अशा अनेक गोष्टी मी वहीवर उतरवू लागलो पुढे मला काही कल्पना सुचू लागल्या घडलेल्या प्रसंगावरून मी कविता कथा लिहू लागलो माझ्या शाळेतल्या शिक्षकांना दाखवू लागलो ते माझे कौतुक करू लागले त्यांच्यामुळे मला प्रोत्साहन मिळत गेले थोडा मोठा झाल्यावर दैनिकात मासिकात लिखाण प्रसिद्ध होऊ लागले लिखाण करता करता माझ्या असं लक्षात आलं की मी सर्वांशी छान गप्पा मारू शकतो आणि मी सर्वांशी बोलू लागलो विशेष म्हणजे सर्वांशी गप्पा मारल्यानं लिखाणासाठी मला विषय सुचत गेले माझे काका एकदा मला म्हणाले हा घुम्म्या मुलगा चांगलाच बोलू लागलाय बोलण्यानं लिहिण्यानं वाचल्यानं माझ्यात परिवर्तन घडत गेलं माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं आणि मी एक साहित्यिक झालो पाहुण्यांचे भाषण ऐकून मुग्धा अगदी मुग्ध झाली तिने मनाशी निश्चय केला आपण ही रोज लिहायचं नेमका हाच विचार तिच्या आईबाबांच्याही मनात आला नुकतीच बाबांनी मुग्धाला नवीन वर्षाची एक डायरी दिली होती अजून ती कोरीच होती मुग्दानी मनाशी पक्के ठरवले नवीन वर्षाचा संकल्प केला ती रोज काहीतरी लिहायचंच दुसऱ्या दिवसापासून तिने लिखाणाला सुरुवात केली रोजच्या रोज तिच्या डायरीची पाने भरू लागली आजीचं वर्णन बाबांचे अभ्यास घेणे भाऊशी भांडण मैत्रिणीचा वाढदिवस आईची माया तिच्या शिक्षिका सुट्टीचा दिवस अशा अनेक विषयाचे लेखन डायरीच्या कागदावर झरझर उतरू लागले एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली येऊ त्या लागली त्यामुळे तिची चूकही तिला कळू लागली आपोआप आईबाबांशी भावाशी सुसंवाद घडू लागले मुग्धाची अबोल कळी लागली आणि गप्प गप्प राहणारी मुग्धा मोकळेपणाने बोलू लागली लिहू लागली, लागली।